HM GHATMATA NEWS.
लेंगरेः येथे अंगणवाडीत यशोदा माता अंगत पंगत उपक्रम कार्यक्रमाचे उद्घाटन. दिनांक 13/8/2025 रोजी लेंगरे येथील 96163 या अंगणवाडीमध्ये गरोदर मातांची निवड करण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लेंगरे गावच्या प्रथम नागरिक सो लक्ष्मीताई शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सारिका कुंभार, आरोग्य सेविका पूजा सानप, आरोग्य सेवक महेश शिंगाडे तसेच सर्व आशा स्वयंसेविका व सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुषमा कुंभार यांनी केले. मान्यवरांचे स्वागत वर्षा चंदन शिवे, परवीन अत्तार, अर्चना आयवळे, अर्चना जाधव यांनी केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुंभार मॅडम तसेच आरोग्य सेवक शिंगाडे सर, आशा स्वयंसेविका मनीषा आंधळकर यांनी आहार व आरोग्यविषयक तसेच लसीकरणाबाबत सखोल मार्गदर्शन केले. तसेच यशोदा अंगत पंगत कार्यक्रमाबाबत माहिती दिली. हा कार्यक्रम सलग 100 दिवस अंगणवाडीत राबवण्याचा आहे. यशोदा माता अंगत पंगत कार्यक्रमाचे आभार वर्षा चंदन शिवे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी गरोदर माता उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी सरपंच लक्ष्मीताई शिंदे मॅडम, वैद्यकीय अधिकारी कुंभार मॅडम, आरोग्य सेविका पूजा सानप, आरोग्य सेवक शिंगाडे सर, आशा स्वयंसेविका मनीषा आंधळकर, संध्या सगरे, शुभांगी काळे, वैशाली गायकवाड, बेबी नंदा सगरे, सुरेखा शिंदे, रुपाली सगरे तसेच अंगणवाडी सेविका सुषमा कुंभार, वर्षा चंदन शिवे, अर्चना ऐवळे, परवीन अत्तार, अर्चना जाधव, अंगणवाडी मदतनीस छाया शिंदे, मोनाली माने, भारती जंगम उपस्थित होते.
त्यात अंगणवाडीचा आहार पण आम्ही तुम्हाला खायला देणार आणि त्याबरोबर तुम्ही FHची गोळी खाता ना, ती फोलिक ॲसिडची ती गोळी तुम्ही त्या जेवणानंतर इथं अंगणवाडीत आमच्या समोर आशा वर्कर, आरोग्य खात्यातील लोक सगळे असणार, त्यांच्याबरोबर तुम्ही ती त्यांना त्यांच्यासमोर खायची आहे. म्हणजे हा कार्यक्रम यशोदा माता अंगत पंगत हा कार्यक्रम.
HM GHATMATA NEWS.